नमस्कार, स्पर्धा विश्वमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये बघा वनरक्षक भरतीसाठी अतिशय उपयुक्त असा प्रश्नसंच घेणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ तुमच्यासाठी नक्कीच फायदेशीर ठरणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. त्याचबरोबर तुम्ही जर या चॅनलवरती नवीन असाल आणि या अगोदरचे व्हिडिओ बघितले नसतील तर आपल्या चॅनलवरती जाऊन बघा, ते व्हिडिओ बघून घ्यायचे आहेत. त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब करून सुद्धा ठेवायचे आहेत, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. चला तर वेळ वाया न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. प्रश्न 1 बघा, काकोरी कांड किंवा काकोरी ट्रेन दरोड्यानंतर आरोपीवर कोणाच्या सत्र न्यायालयात खटला चालवला होता? तर लक्षात घ्या, ए हॅमिल्टन यांच्या सत्र न्यायालयामध्ये काकोरी कांड या आरोपीवर खटला चालवला होता. काकोरी कांड कधी घडला? तर लक्षात घ्या, 9 ऑगस्ट 1925 ला लखनौ जवळील काकोरी या गावामध्ये काकोरी कांड घडला होता. लक्षात ठेवा, ही तारीख खूप महत्त्वाची आहे, 9 ऑगस्ट 1925. प्रश्न क्रमांक 2 बघा, क्रांतीवीर बाबासाहेब सावरकरांची पत्नी येसुबाई सावरकर यांनी देशभक्तीचा प्रसार करण्याच्या उद्देशाने कोणत्या संघाची स्थापना नाशिकमध्ये केली होती? तर लक्षात घ्या, येसुबाई सावरकर यांनी आत्मनिष्ठ युवती संघाची स्थापना नाशिकमध्ये केलेली आहे. आणि कधी केली? तर लक्षात घ्या, 1905 ला याची स्थापना केलेली आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक 3 बघा, 1816 मध्ये कोणत्या करारामुळे इंग्रज नेपाळ युद्धाचा शेवट ब्रिटिशांच्या बाजूने झाला? बघा, 1816 मध्ये कोणत्या करारामुळे इंग्रज आणि नेपाळ युद्धाचा शेवट ब्रिटिशांच्या बाजूने झाला? तर लक्षात घ्या, सुलोगीचा तह याने. तर सुलोगीचा तह कधी झालेला आहे? 4 मार्च 1816. त्यानंतर प्रश्न 4 बघा, भारतातील कोणता पहिला जिल्हा असा आहे ज्या ठिकाणी प्राथमिक आरोग्य केंद्र 100% सौर ऊर्जेवर चालते? खूप महत्त्वपूर्ण प्रश्न आहे मित्रांनो, लक्षात ठेवा. तर सुरत या ठिकाणी बघा, सुरत हे गुजरातमधील सुरत हे जे शहर आहे या ठिकाणी प्राथमिक आरोग्य केंद्र हे 100% सौर ऊर्जेवर चालते. सुरत हे तापी या नदीकाठावर वसलेले एक शहर आहे, हे सुद्धा लक्षात ठेवा तुम्ही. म्हणजे जर प्रश्न आला तर सुरत कोणत्या नदीकाठी वसलेले आहे, तर तापी हे त्याचे योग्य उत्तर होईल. पुढे बघूया प्रश्न क्रमांक 5 बघा, महाराष्ट्रातील कोणते शहर गोदावरी नदीच्या काठावर वसलेले आहे? खूप महत्त्वपूर्ण प्रश्न आहे. तर महाराष्ट्रातील नाशिक हे जे शहर आहे हे गोदावरी या नदीकाठी वसलेले आहे. गोदावरी शिवाय वैतरणा, भीमा, गिरणा, त्यानंतर कश्यप, दारणा ह्या नद्या नाशिकमधून वाहतात, हे सुद्धा तुम्ही लक्षात ठेवा.
त्यानंतर प्रश्न क्रमांक 6 बघा, महाराष्ट्रात खालीलपैकी कोणत्या प्रकारचे हवामान आहे? बघा, महाराष्ट्रामध्ये खालीलपैकी कोणत्या प्रकारचे हवामान आहे? तर महाराष्ट्रामध्ये उष्णकटिबंधीय मान्सून प्रकारचे हवामान आहे. महाराष्ट्रात एकूण 4 हवामान विभाग आहेत हे तुम्ही लक्षात घ्या. प्रश्न क्रमांक 7 बघा, महाराष्ट्रातील बहुतांश वन क्षेत्रात कोणत्या प्रकारची जंगले आहेत? तर शुष्क पानझडी प्रकारची जंगले आहेत. त्यानंतर प्रश्न क्रमांक 8 बघा, जगाचे फुफ्फुसे म्हणून ओळखले जाणारे ॲमेझॉनचे जंगल खालीलपैकी कोणत्या खंडात आहे? तर दक्षिण अमेरिका या खंडामध्ये जगाचे फुफ्फुस म्हणून ओळखले जाणारे ॲमेझॉनचे हे जंगल आहे. ॲमेझॉनचे जंगल हे एकूण 9 देशामध्ये पसरलेले आहे. प्रश्न क्रमांक 9 बघा, खालीलपैकी कोणती पर्वतरांग ही महाराष्ट्राचा नैसर्गिक कणा म्हणून ओळखली जाते? तर सह्याद्री ही जी पर्वतरांग आहे ही महाराष्ट्राची नैसर्गिक कणा म्हणून ओळखले जाते. म्हणजे ऑप्शन क्रमांक 1 बघा या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 10 बघा, गुलमर्ग व सोनमर्ग ही थंड हवेची ठिकाणे कोणत्या राज्यात स्थित आहेत? तर गुलमर्ग आणि सोनमर्ग ही जी थंड हवेची ठिकाणे आहेत ही जम्मू काश्मीर या राज्यामध्ये स्थित आहेत. प्रश्न 11 बघा, ब्राह्मो सभेची स्थापना कोणत्या वर्षी झाली, जी नंतर ब्राह्मो समाज म्हणून ओळखली जाऊ लागली? तर ब्राह्मो सभेची स्थापना बघा 1828 साली झाली. 1828 साली झाली. त्यानंतर त्याला ब्राह्मो समाज म्हणून ओळख निर्माण झाली. त्यानंतर प्रश्न क्रमांक 12 बघा, 1904 मध्ये पुण्यात श्री शंकर प्रसादिक सोमवंशीय हितचिंतक मित्र समाज याची स्थापना डॅश यांनी केली. तर शिवराम जानबा कांबळे यांनी बघा शंकर प्रसादिक सोमवंशीय हितचिंतक मित्र समाजाची स्थापना केली आणि कधी केली तर 1904 मध्ये पुणे या ठिकाणी. त्यानंतर प्रश्न क्रमांक 13 बघा, 23 मार्च 1931 रोजी भगतसिंग, सुखदेव आणि राजगुरू यांना फाशी देण्यात आली. त्यावेळी भगतसिंग यांचे वय फक्त डॅश एवढे होते. खूप महत्त्वपूर्ण प्रश्न आहे मित्रांनो. ज्यावेळेस भगतसिंग, सुखदेव, राजगुरू यांना फाशी देण्यात आली त्यावेळेस भगतसिंग यांचे वय किती होते? तर 23 वर्षे हे त्यांचे वय होते. आणि फाशी कधी देण्यात आली तर 23 मार्च 1931 ला. बघा ही तारीख लक्षात घ्या तुम्ही, महत्त्वपूर्ण आहे. त्यानंतर पुढे बघूया, भूतानमध्ये कोणत्या प्रकारचे शासन अंमलात आणले जाते? तर भूतानमध्ये बघा घटनात्मक राजेशाही हे शासन अंमलात आणले जाते.
प्रश्न क्रमांक 15 बघा, स्वातंत्र्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच, हा नारा कोणी दिला? तर स्वातंत्र्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच, हा जो नारा आहे हा बाळ गंगाधर टिळक यांनी दिलेला आहे. प्रश्न क्रमांक 16 बघा, 44व्या घटना दुरुस्तीने मूलभूत अधिकारांच्या यादीतून कोणता अधिकार काढून टाकला आहे? बघा, 44वी जी घटना दुरुस्ती झाली यामधून संपत्तीचा अधिकार हा अधिकार काढून टाकण्यात आलेला आहे. त्यानंतर प्रश्न 17 बघा, संसदेत राष्ट्रपतीद्वारे अँग्लो इंडियन समुदायाचे किती सदस्य नामांकित केले जाऊ शकतात? तर एकूण 2 जे सदस्य असतात हे सदस्य नामांकित केले जाऊ शकतात. प्रश्न क्रमांक 18 बघा, 1928 मध्ये वल्लभभाई पटेल यांनी बारडोली सत्याग्रह म्हणून ओळखल्या जाणाऱ्या गुजरातमधील बारडोली येथील शेतकरी आंदोलनाचे नेतृत्व केले. हे आंदोलन डॅश यांच्या विरोधात होते. तर हे आंदोलन कशासाठी होते मित्रांनो? लक्षात ठेवा, जमीन महसुलीतील वाढ यासाठी हे आंदोलन झाले. कधी झाले? तर 1928 ला. आणि कोणत्या ठिकाणी? तर बारडोली या ठिकाणी, गुजरातमधील जे बारडोली ठिकाण आहे या ठिकाणी ते झालेलं आहे. प्रश्न 19 बघा, महाराष्ट्रातील रत्नागिरीमध्ये डॅशचे समृद्ध साठे आहेत. बघा, महाराष्ट्रातील जे रत्नागिरी आहे या ठिकाणी बॉक्साईटचे समृद्ध साठे आढळून येतात. त्यानंतर प्रश्न क्रमांक 20 बघा, हिमालयाच्या खालीलपैकी कोणता भाग हा सतलज आणि काली नदीच्या दरम्यान वसलेला आहे? बघा, हिमालयातील सतलज आणि काली नदी दरम्यान कोणता भाग वसलेला आहे? तर कुमाऊ हिमालय, कुमाऊ हिमालय हा आहे. त्यानंतर प्रश्न 21 बघा, अजिंठा लेणी कोणत्या शहराच्या उत्तरेस सुमारे 2 तासाच्या अंतरावर आहेत? अजिंठा ही जी लेणी आहेत ही छत्रपती संभाजीनगरच्या 2 तासाच्या अंतरावर आहेत आणि ते कोणत्या दिशेला आहेत? तर उत्तरेला आहेत. तर पुढे बघूया प्रश्न क्रमांक 22 बघा, पर्यावरण संरक्षण व संवर्धनाच्या क्षेत्रात कार्यरत असलेल्या पुण्यातील वनराई संघटनेचे प्रणेते कोण आहेत? तर लक्षात घ्या, मोहन धारिया हे याचं योग्य उत्तर आहे. मित्रांनो बघा, या व्हिडिओमध्ये आपण खूप महत्त्वपूर्ण प्रश्न घेत आहोत, त्यामुळे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असेल तर व्हिडिओला नक्कीच एक लाईक करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रांपर्यंत सुद्धा शेअर करा, जेणेकरून काय होईल की तुमच्याबरोबरच तुमच्या मित्राचा सुद्धा अभ्यास होत जाईल. चला तर पुढे बघूया.
प्रश्न क्रमांक 23 बघा, उचलली जीभ लावली टाळ्याला या म्हणीचा योग्य अर्थ सांगा. तर या म्हणीचा योग्य अर्थ काय होईल? मन मानेल तसे बोलणे. म्हणजे काय, तर उचलली जीभ लावली टाळ्याला म्हणजे कोणत्याही प्रकारचा विचार न करता ती गोष्ट बोलून देणे. प्रश्न क्रमांक 24 आहे, खालीलपैकी कोणता शब्द शीघ्र या शब्दाचा विरोधार्थी शब्द दर्शवतो? तर शीघ्र हा जो शब्द आहे याचा विरोधार्थी शब्द म्हणजेच मंद हा होईल. त्यानंतर प्रश्न क्रमांक 25 बघा, अनाथ या शब्दाचा खालीलपैकी समानार्थी शब्द कोणता आहे? तर अनाथ या शब्दाचा समानार्थी शब्द होईल पोरका. त्यानंतर प्रश्न क्रमांक 26 बघा, मुखातून निघणाऱ्या मूल ध्वनीला काय म्हणतात? तर मुखातून जे ध्वनी निघतात याला वर्ण असे म्हटले जाते. लक्षात घ्या, त्याला वर्ण असे म्हणतात. प्रश्न क्रमांक 27 बघा, ज्वाला आणि फुले हा काव्यसंग्रह खालीलपैकी कोणाचा आहे? बघा, ज्वाला आणि फुले हा जो काव्यसंग्रह आहे हा काव्यसंग्रह बाबा आमटे यांचा आहे. त्यानंतर पुढे बघू, ज्या शब्दांवर लिंग, वचन, विभक्ती याचा परिणाम होऊन त्याच्यात बदल होतो अशा शब्दांना काय म्हणतात? बघा, ज्या शब्दांवर लिंग, वचन आणि विभक्ती याचा परिणाम होऊन त्याच्यात बदल होतो अशा शब्दांना काय म्हटले जाते? तर त्यांना विकारी शब्द असे म्हटले जाते. प्रश्न क्रमांक 29 बघा, वाक्याचा अर्थ पूर्ण करणारा क्रियावाचक शब्द म्हणजे डॅश होय. तर लक्षात घ्या, वाक्याचा अर्थ पूर्ण करणारा क्रियावाचक शब्द म्हणजेच क्रियापद होय. प्रश्न क्रमांक 30 बघा, मूळ मराठी वर्णमालेत एकूण वर्णांची संख्या किती आहे? तर जी मूळ मराठी वर्णमाला आहे यामध्ये एकूण वर्णांची संख्या ही 48 इतकी आहे. मित्रांनो बघा, अशा प्रकारे आपण या व्हिडिओमध्ये एकूण 30 प्रश्न बघितलेले आहेत. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्कीच एक लाईक करा, आपल्या मित्रांपर्यंत शेअर करा. चला तर इथंच थांबूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.